नेताजींच्या कन्येचा सन्मान. Anita Bose Pfaff ही netaji subhas chandra bose यांची एकुलती एक कन्या. ती अवघी 4 आठवड्यांची असताना नेताजींनी तिला आणि आपली पत्नी एमिली हिला युरोपमध्ये सोडून दक्षिण आशियाच्या दिशेनं कूच केलं. जपानच्या सहाय्यानं ब्रिटिशांचा पराभव करून भारत स्वतंत्र करण्यासाठी. पुढे 2-2.5 वर्षांच्या धामधुमीनंतर नेताजींचा दुर्दैवी आणि गूढ मृत्यू झाला. त्यामुळे आपल्या मुलीला ते पुन्हा भेटू अथवा पाहू शकले नाहीत. अनिताला अर्थातच तिच्या आईनं एमिलीनं वाढवलं. मुलीचा आणि स्वतःचा आईवडिलांचा सांभाळ करण्यासाठी नेताजींची पत्नी एमिली ट्रंक कॉल या ऑफिसमध्ये विविध शिफ्टमध्ये काम करत असे. खरं तर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यावर ब्रिटिशांच्या अटी झुगारून तत्कालीन सरकारनं नेताजींच्या पत्नीला सन्मानानं भारतात बोलवायला हवं होतं. तिच्या चरितार्थाची व्यवस्था करायला हवी होती, पण तसं काही घडलं नाही. त्यामुळे अनिताचा भारताशी काही संबंध येऊच शकला नाही. नेताजींचं मोठेपण मात्र एमिलीने अनिताच्या मनावर चांगलं ठसवलं होतं. आणि एक फार महत्त्वाची गोष्टही सांगितली की तुझे वडील महापुरुष होते, पण त्यामुळे तू महान होत नाहीस. तुला तुझा मोठेपणा स्वतः सिद्ध करावा लागेल. अनिता उत्तम शिक्षण घेऊन मोठी झाली. तिने एक अर्थतज्ञ म्हणून नावलौकिक कमावला. नेताजींच्या मृत्यूचं गूढ उकलण्यासाठी तिने अनेक अयशस्वी प्रयत्न केले. नेताजींच्या अस्थी भारत सरकारनं जपानमधून भारतात आणाव्यात ही तिची मागणी मान्य करण्यात आली नाही आणि DNA taste करावी ही तिची मागणी मान्य केली नाही. ती सध्या ऑस्ट्रिया देशाची नागरिक आहे. पती अर्थातच ख्रिश्चन आहेत आणि त्यांचं नाव आडनाव हे फाफ आहे. परंतु तिनं भारताशी असलेली आपली नाळ तोडलेली नाही. तिच्या 3 मुलांची नावं पीटर अरुण, थॉमस कृष्णा, माया कॅरिना अशी ख्रिश्चन हिंदू सरमिसळ असलेली आहेत. अनिताजींचं आत्ता वय 80 आहे. काल दिनांक 23 जानेवारी रोजी भारत सरकारनं एक अतिशय चांगली गोष्ट केली. नेताजींच्या 125व्या जयंतीनिमित्त भारताच्या जर्मनीमधल्या दूतावासानं एक खास भोजन समारंभ आयोजित केला. सन्माननीय अतिथी म्हणून अनिताजींना बोलवलं. भारतानं बोस कुटुंबाची जी उपेक्षा केली त्या पार्श्वभूमीवर हा सन्मान अगदीच किरकोळ आहे. पण सरकारी यंत्रणेनं नेताजींच्या 125व्या जयंतीवेळी किमान त्यांच्या कन्येचं स्मरण केलं हेही नसे थोडके. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या समारंभाच्या वेळी अनिताजींनी गेस्टबुकमध्ये 2 ओळींचा अभिप्राय नोंदवला आणि शेवटी 2 समर्पक शब्द लिहिले, जय हिंद. हे शब्द केवळ Anita Bose यांचे नाहीत, त्यांच्या धमन्यांतून वाहणाऱ्या सुभाष बाबूंच्या रक्ताचा तो एक सहज हुंकार आहे. जय हिंद.